मुंबई-गोवा महामार्गावरचा पहिला टोलनाका आजपासून सुरू झालाय. ओसरगाव टोलनाक्याला स्थानिक राजकीय नेते आणि व्यापाऱ्यांचा सुद्धा विरोध असतानाही हा टोल सुरू झालाय. टोलनाका विरोधी कृती समितीनं आंदोलनाचा इशारा दिलाय. पोलिसांच्या सुरक्षेत ओसरगावमध्ये टोल वसुली केली जाते. सिंधुदुर्ग पासिंगच्या गाड्यांना टोल माफी मिळावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. टोल वसुली सुरू झाल्यामुळे मुंबई गोवा महामार्गावर ट्रॅफिक जामही झालंय. टोल वसुलीसाठी एकच लेन सुरू ठेवल्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. त्यामुळे वाहन चालकांनी नाराजी व्यक्त केली आहे. ओसरगाव टोल नाक्यावर आमचे प्रतिनिधी उमेश परब उपस्थित आहेत. तिथल्या संपूर्ण परिस्थितीचा
व्हेरिकोज वेन्सच्या संबंधित तज्ञाकडून 30 मिनिटाच्या वेदनारहित प्रक्रियेद्वारे तुमच्या व्हेरिकोज वेन्सवर उपचार करा. बुक करण्यासाठी 9701688544 वर कॉल करा.
त्यांनी आढावा घेतलाय. थेट जाऊयात आपण.
मुंबई गोवा महामार्गावरील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओसरगाव येथील टोल नाका आजपासून सुरू झाला आहे. आपण या दृश्यामध्ये जर बघितलं असेल तर अगदी मोठ्या पोलीस फौजफाट्यासह या ठिकाणी या टोल वसुलीला सुरुवात झालेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे इथले स्थानिक राजकीय नेते आहेत किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे रहिवासी आहेत त्यांचा प्रखर विरोध असताना देखील हा टोल आता या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. एकंदरीतच मुंबई गोवा महामार्गाची अनेक कामं जी आहेत ती प्रलंबित आहेत आणि त्यामुळं सुरुवातीला ती कामे पूर्ण करा, त्याचबरोबर इथे ज्या ज्या लोकांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्या जमिनी ज्या त्यांना अद्याप मोबदला मिळालेला नाहीये त्यांचा मोबदला त्यांना द्या. त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील MH 07 पासिंगच्या ज्या गाड्या आहेत त्यांना टोल माफी द्या, अशा अनेक मागण्या ज्या आहेत त्या जिल्हावासियांनी लावून धरलेल्या आहेत. मात्र या सर्व मागण्या मान्य न झाल्यास आपण टोल सुरू होऊ देणार नाही असा जो निर्धार आहे तो सिंधुदुर्ग जिल्हावासियांनी घेतला. एकंदरीतच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वच राजकीय पक्षांनी या टोल वसुलीला विरोध केलेला असताना या ठिकाणी प्रशासन जे आहे ते टोल वसुलीला सुरुवात करत आहे. एकंदरीतच जिल्हावासीय याकडे काय भूमिका घेतात किंवा जिल्हावासीय यानंतर कोणता निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. उमेश परब, झी मीडिया, सिंधुदुर्ग.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 taas.